नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. सकाळच्या घाई गडबडीत काय टिफिन द्यावा हा सगळ्यांना प्रश्नच पडतो. तर आज मी टिफिन स्पेशलमध्ये घेऊन आलेली आहे वाटाणा बटाटा मिक्स भाजी. तर ही भाजी अगदी तुम्ही 10 मिनिटात बनवून घेणार, सोबतच ही आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये बनवली असली तरी या भाजीची चव अतिशय उत्कृष्ट लागेल. तर ही भाजी कशी बनवायची, चला रेसिपीकडे वळूयात. तर यासाठी मी साहित्यात वाटाणे, कांदे, बटाटे आणि काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर कुकरमध्ये आपण सगळ्यात अगोदर 1 ते 1.5 चमचा तेल कुकरमध्ये टाकूयात. तेल व्यवस्थितरित्या टाकले की लगेचच आपण त्यात 1 चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे व्यवस्थितरित्या तडतडले की लगेचच बारीक चिरलेला कांदा आपण त्यात टाकणार आहोत. कांद्याला आपल्याला व्यवस्थितरित्या परतवून घ्यायचा आहे. थोडा वेळ कांदा परतवल्यानंतर तो गुलाबी झाला की लगेचच आपण त्यात एक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो देखील आपल्याला व्यवस्थितरित्या गळू द्यायचा आहे. तर या ठिकाणी टोमॅटो आणि कांदा होतोय तोपर्यंत आपण लसूण आणि मिरचीची चटणी बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी खलबत्त्यामध्ये लसूण आणि लाल तिखट घेतलेले आहे. लाल तिखटाचे प्रमाण तुम्हाला हवे असल्यास त्याच प्रकारे कमी अधिक करू शकतात. तोवर आपला कांदा व्यवस्थितरित्या भाजला गेलेला असून लगेचच आपण त्यात धने, हळद, मिरची लसणाची चटणी आणि डेग मसाला टाकणार आहोत. डेग मसाला आपल्याला कोणत्याही प्रकारच्या मसाल्याच्या दुकानांवर भेटून जाईल. मसाला आपल्याला 1 मिनिट तेलामध्ये व्यवस्थितरित्या तळून घ्यायचा आहे. 1 मिनिट झाल्यानंतर वाटाणे आणि बटाटे आपण त्यात टाकून देऊयात. ते देखील आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थितरित्या परतवून घ्यायचं आहे. वाटाणे मसाल्यामध्ये परतवले गेलेले आहेत. आपण आता त्यामध्ये 1 कप पाणी टाकूया. तुम्हाला भाजी जशी कोरडी किंवा पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण त्यानुसार टाकू शकतात. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून लगेचच त्यात चवीपुरते मीठ घालून मीठ व्यवस्थितरित्या एकत्रित करून घेऊयात. सगळे मिश्रण एकदा ढवळले की आपण कुकरचे झाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या काढून घेऊ.
तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की आपण जेव्हा कुकरमध्ये भाजी करतो, शिट्ट्या झाल्या की आपल्याला त्याची हवा काढून लगेचच भाजी दुसऱ्या पातेल्यात काढून घ्यायची आहे. असे केल्याने भाजीला चव तशीच राहते आणि ती चविष्ट लागते. म्हणूनच या ठिकाणी मी भाजीमध्ये कोथिंबीर घालून लगेचच भाजी दुसऱ्या पातेल्यात काढून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बटाटा आणि वाटाणा व्यवस्थितरित्या शिजलेला आहे. त्यात कोथिंबीर घालून व्यवस्थित ती भाजीमध्ये एकत्रित करून लागलीच ती एका भांड्यात काढून घ्या. थोडीफार थंड झाल्यावर तुम्ही टिफिन भरायला रेडी आहेत. तर ही अशी अंशारशाची वाटाणे बटाटे मिक्स भाजी तयार आहे. तर ही भाजी मी बीटाच्या पुरीसोबत टिफिनला दिली होती. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही फुलके किंवा चपाती देखील देऊ शकतात. तर बीटाची पुरीची रेसिपी हवी असल्यास ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ही भाजी चवीला अतिशय चविष्ट लागते, सोबतच बीटाच्या पुरीसोबत त्याची चव आणखीनच वाढते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोवर धन्यवाद.